चित्ती असून द्यावे समाधान.
चढून राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. सलाम.
धन्यवाद साहेब, तुम्ही लोकांना
कर्मचारी, पोलीस पाटील, शासन सन्मानित वारसदार, सन्माननीय वकील, सन्माननीय डॉक्टर, सन्माननीय पदाधिकारी यांना नम्र विनंती आहे की सर्वांनी चहा पाण्यासाठी सभागृहात उपस्थित राहायचे आहे. सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व नागरिक यांना परत एकदा नम्र विनंती आहे की चहा पाण्याचा कार्यक्रम सभागृहात ठेवलेला आहे, त्यांनी तिथे चहा पाण्यासाठी उपस्थित राहायचे आहे. धन्यवाद.
हॅलो. अर्धापूर तालुक्यातील सर्व जनते, सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या तालुक्यामध्ये सध्या या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त माननीय मुख्यमंत्री यांचा 100 दिवसाचा कृती कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही तालुक्यातील अतिक्रमित शेतरस्त्याची मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जी ॲग्रीस्टॅक योजना शासनाने आणलेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचा एक ओळख क्रमांक मिळणार आहे, त्यासाठी आम्ही गावोगावी कॅम्प आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी स्मशानभूमीचे वाद आहेत, अशा ठिकाणचे स्मशानभूमीचे प्रश्नही मार्गी लावण्याचा संकल्प या प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात येत आहे. बाकी कार्यालयीन स्वच्छता आणि परिसर स्वच्छ ठेवण्याबाबतही आम्ही संकल्प केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तसं काल अभियान राबवलेलं आहे. तरी शेतरस्ते असतील किंवा स्मशानभूमीचे प्रश्न असतील, त्याबाबत नागरिकांनी आमच्याकडे रीतसर अर्ज करावे आणि या मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.